नमस्कार, मी advocate Asim Sarode, Asim Sarode Lawgical या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अ, निवडणुकांच्या संदर्भातली माहिती आपण सतत घेतली पाहिजे, तर एक सजग मतदार तयार होईल आणि सजग मतदार म्हणजे ताकदवान नागरिक आणि ताकदवान नागरिक असणं ही लोकशाहीची खरी गरज आहे. आता पंधरा तारखेला, पंधरा जानेवारीला अ, महानगरपालिकांचा निवडणुकांच्या संदर्भात मतदान सगळीकडे होणार आहे. लोक मला अनेकदा फोन करून विविध प्रश्न विचारतात. एक साधारणतः प्रश्न विचारला जातो की अ, अनेक ठिकाणी चार अ, उमेदवारांचा एक प्रभाग केलेला आहे, म्हणजे एका प्रभागातून चार चार उमेदवारांचे पॅनल उभे आहेत, मग चारच मतं दिले पाहिजे असं खरं तर आवश्यक आहे. म्हणजे एका मतदाराला आता चार मतं द्यायचे आहेत आणि मग चार मतं जर दिले नाही तर मग इनव्हॅलिड ठरेल का, ते अवैध ठरेल का त्याचं मतदान, हा प्रश्न अनेक जण विचारत आहेत. तर मला आपल्याला हे मुद्दाम सांगितलं पाहिजे की तुम्ही चारपैकी एक मत दिलं, दोन मतं दिले किंवा तीन मत मतं दिले तरीसुद्धा ते व्हॅलिड आहेत, ते वैध आहेत, ते अवैध ठरवले जाऊ शकत नाही. खरं तर उमेदवार जे आहेत त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या संदर्भात मतमोजणी करताना हे लक्षात घेतलं पाहिजे आणि हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की चार मत न देता एकच मत दिलं असेल तरी ते वैध आहे, त्याची मोजणी झाली पाहिजे. दोन असतील तरी ते वैध आहे, तीन असतील तरी ते वैध आहे. त्यामुळे एकच मतदान करणंसुद्धा वैध आहे, कायदेशीर आहे आणि त्याची मोजणी झाली पाहिजे. हा सगळा सगळ्यात महत्त्वाचा विचार आहे. आता चारपेक्षा कमी मतं दिले तर ते बाद होणार का? तर बाद होणार नाहीत. चारपेक्षा कमी मतं दिले तरी ते बाद होऊ शकत नाही, ते वैधच आहे, त्या मतांची मोजणी झालीच पाहिजे. काही जण विचारतात की मग तीन मतं दिले आणि एक मत दिलं नाही तर ते आपोआप नोटाला जाईल का? आपोआप कोणतंही मत नोटाला म्हणजे नन ऑफ the above याला जाणार नाही. प्रत्येक चार उमेदवारांच्या खाली एक हे असेल बटन एक्स्ट्रा, ते नोटाचं असेल, म्हणजे यापैकी वरीलपैकी कोणी लायक नाही, ते बटन दाबल्याशिवाय ते त्या त्याला मत जाणार नाही. त्यामुळे एक मत, दोन मत किंवा तीन मत दिले, चार मतं दिले नाही तरी ते वैध ठरतात. हाच महत्त्वाचा मुद्दा सगळ्यांनी पंधरा जानेवारीला लक्षात ठेवला पाहिजे. त्याचबरोबर जे उमेदवार उमेदवारी करत आहेत त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की कोणतेही निवडणूक निर्णय अधिकारी तुम्हाला जर असं सांगतील आणि तुमची दिशाभूल किंवा फसवणूक करतील किंवा एखाद्या विशिष्ट राजकीय पक्षासाठी काम करत असतील तर ते मुद्दाम असं सांगू शकतात की तुमच्या याच्यामध्ये एकच मत दिलेलं आहे, दोनच मत दिले आहे, त्याच्यामुळे तुमच्या इथले सगळे व्हॅ इनव्हॅलिड झाले. ते इनव्हॅलिड होत नाही. एक मत दिलं असेल, दोन मत दिलं असेल तरीसुद्धा ते मोजणीत आलं पाहिजे, ते वैध आहे, कायदेशीर आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मतदार जागरूक असला पाहिजे तरच नागरिक शक्ती ही ताकदवान असेल.